फक्त बारा लाखात खरंच का होय टीआरएस प्रत्येक प्लॉट ला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट तीस फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुम पांढरेवाडी या ठिकाणी जवळच एमआयडीसी पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती तर स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा येत ना प्लॉट बुक करायला